नमस्कार वायटी फॅमिली, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर खूप उशीर झाला आहे आणि नशीब माझं खूप छान आहे की आज पतिदेव लवकर घरी आलेत. आता एक वाजलेत, लवकर घरी आलेत. शक्यतो त्यांनी दोन अडीच वाजता घरी येतात. तर खूप लोकांच्या कमेंट येत आहेत, म्हणून म्हटलं आज व्हिडिओ बनवूनच टाकावा एकदाचा की काय झालं ताई, तू जे स्त्रियांच्या काही समस्या असतात त्यांच्यावरती तू व्हिडिओ बनवत होतास होतीस आणि अचानक काय झालं की तू व्हिडिओ बनवणं बंद केलंस, तर का काय कारण झालं, तुला सासरचे त्रास देत आहेत का वगैरे असं खूप कमेंट यायला लागल्या होत्या. तर कमेंट डिलीट करून करून अक्षरशः वैताग आला मला. म्हटलं चला जाऊ दे, व्हिडिओज बनवूया. तर सगळ्यात आधी सांगते, मला माझ्या सासऱ्याचा काही त्रास नाही, कारण मी माझ्या सासरी राहतच नाही. मी पुण्याला राहते. माझं सासरे गावी, सासू सासरे सगळे गावी असतात आणि इथं माझे दीर आणि जाऊ असतात. अगदी समोरासमोर घर आहे, तरी देखील आमचं जाणं येणं जास्त नसतं, कारण दिवसभर सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ माझं ऑफिस असतं, वर्क फ्रॉम होम घरातनं. आणि मध्ये आधी डबे चालूच असतात. आता पंधरा दिवस झालं हो ना डबे बंद केलेत आम्ही, कारण गावी जायचं आहे, त्यामुळं डबे बंद करावेच लागतात आधी महिनाभर. म्हणजे त्या डबेवाल्यांना दुसरीकडं जा एखादी मेसमध्ये घेतलं जातं आणि ते पण त्यांना बरं पडतं ना, आल्यावर ते माझ्याकडे सुरू करतात डबे. मग सगळ्यात आधी सांगू इच्छिते की खूप लोकांच्या हेही कमेंट आहेत की बिचाऱ्या नवऱ्याला त्रास देऊन सोडलाय मी, खरंच खूप खूप कामाला लावते बाई. चला आज नवरदेव आहेत आमचे आज व्हिडिओत, बोला
नमस्कार वायटी फॅमिली.
किती त्रास दिलाय, <laughs> चेहरा पडलाय,
असं काही नाही, त्रास वगैरे काही नाही, त्रास नाही आहे. चेहरा असा बारकी आता सध्या झोप आली त्यामुळं
जबरदस्ती बायकोन बसवले.
जबरदस्ती नाही आहे. ते भरपूर जणांचे कमेंट होत्या की मी सपोर्ट नाही करते, सपोर्ट नाही करते.
<laughs>
तर चला म्हणलं आता मी किती सपोर्ट करतो ते सांगावं म्हणून डायरेक्ट चला आज यूट्यूब डायरेक्ट तिच्या लाईव्हमध्ये जावं किंवा तिच्या एखाद्या ब्लॉगमध्ये जावं म्हणून मी आज खास भेटायला आलेलो आहे.
पप्पा हे बघ.
तर ती जास्त कमेंट होत्या तिच्या की आपले जे व्हिडिओ टाकत होती ती स्त्रियांविषयी जे बाहेर जगामध्ये चाललेले आहे ते तिनं का बंद केलं, घरच्यांनी वगैरे त्रास दिला का, म्हणजे काही तुम्हाला काही बोलले का कोणी. तर त्या
अरे काजूला कलरचा ही बघ
तो आमचा
हा हा गुड.
सगळे कलर आहे.
अंशू तोच मध्ये मध्ये बघत करते.
खूप प्रश्न असतात पोराला, बोलत नव्हता तोपर्यंत का नाही बोलत का नाही बोलत, आणि आता इतका बोलतोय ना,
तर म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीची कमेंट्स होत्या की काही घरच्यांना फॅमिली वगैरे बोलते की किंवा तुम्हाला जास्त वाईट कमेंट करतात, तर तसं काही नाही. उलटा आमच्या घरच्यांचा सपोर्ट आहे, बाकीच्यांचा पण, आणि जास्त कोणाला माहिती पण नाही.
माहितीच नाही अजून कोणाला जास्त, सासू सासऱ्यांना पण नाही माहिती अजून.
त्यांना माहिती आहे फक्त असं की चॅनल आहे, पण ते एवढं गावी कोण कोण बघतंय काय कोण बघत नाही.
हा काय आहे वगैरे काय माहिती नाही.
नाही, यांच्या आहे ना तुमच्या भावाचं, भावाचं ह्यांच्या भावाला माहीत आहे, म्हणजे आमच्या धीराला माहीत आहे चॅनल आहे. मी आता सगळ्यांना सांगितलंय, म्हणजे या त्यांना माहीत होतं, फक्त मी चॅनलचं नाव सांगितलं नव्हतं. पण मी त्यांना देखील आता सगळ्यांना सांगितलंय. मला खरं सांगायचं तर माझे सहा चॅनल आत्तापर्यंत झाले जे मॉनिटाईज नाही झाले. पण सुरुवात करताना सगळ्यात आधी यांच्या भावाची म्हणजे आमच्या धीराची सगळ्यात आधी मी परमिशन घेतली होती, सगळ्यात आधी त्यांना सांगितलं होतं. सगळ्यात आणि त्यांनी सपोर्ट केला होता की कर, काय फरक पडतोय, कोण काय म्हणते लक्ष नका देऊ. हो ना, खरं तर म्हणूनच आम्ही तेव्हापासून म्हणजे मी कोणाचा जास्त विचारच केला नाही. ते आणि हे माझ्या सपोर्टला कायम होते, म्हणून मी फार मॉनिटाईज करेपर्यंत पोचले आणि हे चॅनल सक्सेस झालं. पण मी सांगितलं त्यांना, हे चॅनल दाखवलंय पण.
आता सगळ्यांना चॅनल पण दाखवले नाही, असं वाईट पण कमेंट वगैरे काही नाही.
हम्म.
आणि ते म्हणजे व्हिडिओ बंद का केले ते ना की ह्या टिप्स वगैरे किचन टिप्स दाखवण्यासाठी वेळ खूप जायचा आणि त्याच्यामध्ये हिचं दिवसभर मेस चालवून त्यानंतर तिचं वर्क फ्रॉम होम असायचं ते पण चालू होतं, त्यामुळे तिला संध्याकाळी पाच दोन तीन वाजायचे, दोन तीन वाजता होता, मग परत सकाळी मला डबा बनवण्यासाठी उठायला लागायचा, मग त्यामुळे थोडं ते व्हिडिओ कमी झाले.
हो. काय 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 खूप त्रास देत होता म्हणून मांडीवरच घेतला बघा.
मला तरी पण याची अशी नाटके चालूच आहेत. त्याला शांत बस शांत बस शांत बस. आता रात्रीचे कमीत कमी एक वाजलेत आणि बिचारा झोपत नाही. बघा आता नाटके घोरतोय हा. बघा
असं पोराला घेऊन काम करणं वगैरे केवढं अवघड असेल विचार करा.
मला आवाज करताय पप्पा.
बघा त्यांचा आवाज काय करत आहे. आता आवाज नाही केला तर कसा व्हिडिओ बनवायचा आता तुम्ही सांगा.
तुम्हाला का करतोय आवाज पप्पा?
आतापर्यंत हाच नाचत होता, खेळत होता.
थांबा झोपतो, थांबा तो झोपतो.
कधी कधी कधी?
नाही तो काही व्हिडिओ बनवायला देणार नाही.
हा, झोपूया एक मिनिट.
तर तर बाकीच्यांच्या असे कमेंट होत्या की काही वाईट वगैरे कमेंट येतात आहे म्हणून तुम्ही इग्नोर करताय, म्हणजे नाही का व्हिडिओ बनवायचे सोडून दिले, तर तसं काही नाही. जसं की आता सांगितलं मेस वर्क फ्रॉम होम चालू आहे तिचा, आणि त्यानंतर सकाळी तिला ही व्हिडिओ जर बनवायला घेतले तर दोन तीन अडीच वाजायचे. मग तिला म्हटलं एक काहीतरी कर जेणेकरून आपण आता मग सध्या ब्लॉग चालू करू, म्हणजे तुझं घरातून जसे तू काम करते ते पण दाखवत दाखवत आपले जे ब्लॉग आहेत ते पण आपण अपलोड करत जाऊ.
अरे
कारण का मला माझी ड्युटी सकाळची असेल तर हिला मग संध्याकाळी मी कामावरून आल्यावरती सपोर्ट करतो. जर माझी नाईट शिफ्ट असेल तर पूर्ण नाईट कामावरती आणि मग कामावरून आल्यावर दिवसभर झोपून राहायचं, त्यामुळे मला तिला सपोर्ट करता नाही आला. बाकी फॅमिलीचं म्हटलं तर बाकी पूर्ण फॅमिली सपोर्टिव्ह आहे. त्यांनी व्हिडिओ बघत नाहीत जास्त, काही बघतच नाहीत त्यांनी, फक्त कधी बघितला तर बहीण वगैरे बोलतात की व्हिडिओ चांगले आहेत, हे चांगले आहे, ते चांगले आहे.
हा, हां,
पण माझ्या घरच्यांचं तरी काही हे नाही त्याच्यामध्ये, ऑब्जेक्शन वगैरे काही नाही आहे.
त्रास नाहीये कोणाचा.
ठीक आहे, तुम्ही चांगलं.
खूप कमेंट ह्याच येत आहेत की सासरच्यांचा तुला एवढा त्रास आहे बी ग असे असे, म्हणजे लोकांना जे वाटतं की बाहेर घडतंय ते माझ्या बाबतीत घडतंय असे मी व्हिडिओ बनवते, तर असं काही नाही आहे.
हां,
माझ्या बाबतीत म्हणाल तर माहेरच्यांचा पण काही प्रश्न येत नाही, कारण मी माहेर आईशी बोलूनच झालं मला वाटतं दोन अडीच महिने, म्हणजे जास्त माहेरच्या पण संपर्कात नसते मी आणि जास्त सासरच्या पण संपर्कात नसते मी, कोणाच्या संपर्कातच नसते हो मी. नाही
आता ते सध्या आमचे पेपर चाललेत म्हणून आम्ही जास्त गावी जातो, मात्र वर्षातून एकदाच डायरेक्ट वर्षातून एकदा फक्त मे महिन्यामध्ये वगैरे तेव्हाच जातो.
अजिबात. हां, देणार नाहीये तुला आता मी.
मग आता चाललो आम्ही एप्रिलमध्ये.
हा मध्ये मध्ये करत असतो.
मला परत परत
तर एप्रिल महिन्यात नाही, आता मार्च महिन्यातच परीक्षा, आम्ही गावी चाललोय तेव्हा जाणं होईल आता सगळ्यांना.
थांब थांब, मी त्याला परत करतो.
इथून पुढे तुम्हाला एक दिवस किचन टिप्स बघायला मिळतील, एक दिवस व्लॉग बघायला मिळतील, असंच करायचं म्हटले ना तुम्ही.
हम्म.
आणि असं काही नाही की ह्यांनी मेकअप करू नको, छान व्हिडिओ बनवू नको म्हणतात, उलट हे म्हणतात की मेकअप वगैरे तू करत जा वगैरे, छान तयार होऊन व्हिडिओ बनवत जा. की बाकीच्या म्हणजे काही लोकं म्हणतील याच्याकडे नको लक्ष देऊस असं म्हणतात, पण माझा प्रॉब्लेम आहे हे बघू शकता. माझे आता सहा महिने झाले हे डाग पडले होते ना गाला गावालावरती, गावी परीक्षेला गेले होते त्यावेळेस मी पावडर लावायचे, कारण कारण उन्हातनं जायचे मी त्यामुळं, आणि त्याचंच हे रिॲक्शन झालं, इन्फेक्शन झालं होतं पावडरमुळं, मला पिंपल्स आले होते, खूप जास्त असं जखमा झाल्या होत्या.
हम्म.
म्हणजे मला मेकअप सूटच नाही करत म्हणून मी मेकअप करत नाही. आणि तयारी वगैरे व्हायला छान छान कपडे वगैरे घालून तयार व्हायला मला आवडत नाही, मी गवाळी असे पण म्हणतात.
आपण आपली जी आता आमच्या लग्नाला कमीत कमी पाच वर्ष कंप्लीट झाले, तर आपण कधीतरी जर तुमच्या कमेंट आल्या तर आपली लव्ह स्टोरी पण जे आहे आपलं जे आहे आमचं जे आहे ते love with love with arrange marriage आहे.
हां, कंप्लीट झाले. त्या कमेंट खूप आहेत.
ठीक आहे, तर आम्ही तुम्हाला स्टोरी जर ऐकायची असेल किंवा जाणून घ्यायची असेल तर कमेंट करून सांगा, आम्ही नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवू.
हम्म. आधीच खूप कमेंट येत आहेत, अजून सांगा.
आज एक दोन कमेंट आले होते की ताई तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, कारण का ते जी व्हिडिओ बनवत होती त्याच्यावरून असं वाटत होती नाही का की बाबा लव्ह मॅरेज करून आले की काही, त्यामुळे तिला एवढा त्रास होतोय, त्यामुळे त्याच्यावरती पण कमेंट होत्या.
कसं लग्न केलं? हम्म. हम्म.
तर असं काही नाही, आमचं पहिले लव्ह मॅरेज होतं, लव्ह सॉरी अफेअर होतं, लव्ह अफेअर होतं.
किती लग्न केले मग? <laughs> असं काही नाहीये.
त्यानंतर मी आम्ही दोन वर्ष
हा पोरगा मला मारायला येतोय.
दोन
आणि आणि तुम्ही म्हणाल अशी काय पार अंगावरती पडले बिचाऱ्याच्या अंगावर वजन टाकलेस, तर असं काही नाहीये. मी मोबाईल हातात धरलाय, तिरका मोबाईल धरलाय, बघू शकता.
मोबाईल हातात धरले, चेअरवरती आणि मी स्टूलवरती, त्यामुळे असं आहे.
मी चेअरवर आहे, त्यांनी स्टूलवर बसले, तसं झालंय. तर कारण स्टँड फारच खराब झाला. तुम्हाला स्टँड खराब कसं झालाय दाखवते. हे बघा, हे स्टँड तोडून पोरग काय करतोय.
तिथे पकडाय.
हम्म, हा बघा
अरे अरे खूप जास्त झाला.
पोरं खूप त्रास देतात हल्ली.
आता पकड पकड लवकर.
तर असं काही नाही, मला कुणाचा काही त्रास नाही. आता इथून पुढे तुम्हाला आपले ब्लॉग पण बघायला मिळतील. आणि तुमच्या सपोर्टचं काय हो?
असं काही नाही, माझा सपोर्ट जो आहे पहिल्यापासून होताच आणि मी तिलाही सांगितलं आहे आणि म्हणजे यूट्यूबवरती पण सर्वांना सांगतो की बघ कुणी काही करो, ठीक आहे, कुणी काही वाईट कमेंट करो किंवा काही बोलो की काय व्हिडिओ बनवते काय बनवते काही नाही, त्यांचं तर कोणी बोललेले पण नाही आहेत आणि बोलणार पण नाही आहेत, ठीक आहे.
तुमचे नातेवाईक मला म्हटले तर काहीतरी करते तर बोलले तर हो.
आणि बोलले तरी काय त्याच्यामध्ये काय तू काही चोरीमारी करत नाही किंवा जे परिस्थिती आहे जगासमोर ती परिस्थिती आपण व्हिडिओच्या माध्यमाद्वारे मानतोय. जी स्त्रिया असतील आणि सध्या जे व्हिडिओ तू दाखवत होते त्याच्यामध्ये पण खूप कमेंट होते की ताई माझ्यासोबत पण मी वाचले होते कमेंट, त्यामुळे मी सांगतोय की ताई माझ्यासोबत हे असंच होतं, अजूनही असं आहे, आमच्या घरात असंच असतं. तर ती एक परिस्थिती आहे आणि ती ती व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे, त्यामुळं माझा तिला फुल सपोर्ट असाच राहणार.
आणि व्लॉगिंगला सपोर्ट
ब्लॉगिंगला मी तुला सांगितलं आणि यांना पण सांगितलं की माझी जशी शिफ्ट वाईज असेल तशी मी तुला फुल सपोर्ट करत जाईन.
म्हणजे यांचंच म्हणणं आहे की एक दिवस तू व्लॉग बनवत जा. पण माझा तर एक प्रश्न असा असतो की मी व्लॉगमध्ये दाखवू काय? भरपूर लोकांचे कमेंट येतात की तू व्लॉग दाखवताई, पण मी दाखवू काय व्लॉगमध्ये? कारण कसं होतं की सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ एकाच ठिकाणी बसून मी जॉब करते आणि काही करत नाही घरात, दिवसभर काही काम करत नाही. संध्याकाळी आठ नंतर मी जे काही कामं म्हणजे भांडे, कपडे, फरशी, बाळाची आंघोळ जरी राहिली तरी संध्याकाळी घालते मी, कारण तो फार उशिरा उठतो आणि रात्री उशिरा झोपतो. त्यामुळं व्लॉगमध्ये दाखवायला असं काहीच नाही आहे, पण शक्यतो उद्या मी गुरुवारचं माझं रुटीन दाखवायचा प्रयत्न करेन. तर मला सासरच्यांचा त्रास नाही, यांच्याकडून कन्फर्म झालं. मला व्लॉगिंगसाठी किंवा यूट्यूबसाठी कोणी जरी नाही सपोर्ट केला तरी ज्याचा तो सपोर्ट करणार आहे मग दुसऱ्याचा विचार काय करायचा असं मला देखील वाटतं. करताय ना सपोर्ट?
मग
हां. आणि मी तुम्हाला त्रास देऊन किती सोडलाय?
असं काही नाही, अफवा आहे सर्व.
हां, हे बाकीचे लोकच अफवा पसरत असतात की नवऱ्याला त्रास देऊन सोडलाय, नवऱ्याला कामाला लावते खूप, नवऱ्याला खूप काम करते, नवऱ्यासोबत खूप भांडते, आहे ना?
बाकीच्यांना बोलणार
मी गेम खेळतोय.
असं काही नाही, बाकी बोलणारे बोलतात, ठीक आहे. आपण फक्त एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानात सोडून द्यायचं, बस.
मी गेम खेळतोय. अरे मी गेम खेळतोय.
बस जाऊ दे बिचारा माझा नवरा मला घाबरू नये. ते कमीने स्माईल दिली, कमीने स्माईल म्हणजे असं छोटीशी
असं काही नाही. तो तो तिकडं काय करतोय बघ, ते ते त्यांना दाखवू दे.
पोरगं आमचं काड्या करतोय तिकडं, दाखवतो.
तो
तर लेकरू आमचं स्टँड तोडून टाकायला लागलंय.
ते बघा स्टँड बघा,
काय करतो, काय बघतोयस त्यात?
दुर्बीन बघतोय, दुर्बीन करून टाकली
दुर्बीण बघतोय तो.
नाही कलर त्याच्यातनं कलर गेलाय, शंभर एक कलर गेलाय.
त्याने, कलर बघतोय ते.
कसा गेला?
मी ना मला असं गेलं.
मारला होता बघा.
हा असं.
बंदूक म्हणून माझ्या स्टँडचा वापर केलाय त्यानं, तोडून टाकलाय. अंशू हा होईल की तुला, हा होईल तुला, बघू नको त्याच्यात.
काय? नाही. हं?
हम्म घ्या त्याच्या हातातून स्टँड तो पहिला, तोडून टाकला पार त्याला.
ये इकडं दाखव काय झालं बघूया. त्याला पार तोडून टाकला.
इकडे आहे ना सगळ्यांना हाय हॅलो कर इकडे.
मी दाखवतो. मी उलटं करून.
ये दाखव स्टँड कसं झालं दाखव इकडं.
ठीक आहे, ठीक आहे. हा
हम्म कलर्स आहेत बापरे.
कलर्स आहे तुझे, तू इकडे जर सगळ्यांना हाय हॅलो कर इकडे.
आता बघायला रे.
मम्मी कुणाची सांग?
अंशूची.
नाही पप्पाची आहे मी.
नाही.
नाही, अंशूची.
कोण अंशू कोण आहे?
आणि पप्पा कोणाचे आहे?
पप्पा अंशू मम्मीची आहे.
अंशू तर मम्मीच आहे.
आणि अंशू कोणाचं आहे?
अंशू मम्मीचा आहे, पप्पा मम्मीचे आहे.
आणि आईस्क्रीम तुला पप्पा देत नाही का?
तुझा नाही आहे पप्पा.
पप्पा आईस्क्रीम देतो, मग तू पप्पाचं पाहिजे ना?
मग आईस्क्रीम आणलं ते कोणी खाल्लं?
हां
मी.
सगळ्यांना म्हण गुड नाईट
गुड नाईट सगळ्यांना.
गुड नाईट बोल सगळ्यांना.
आणि श्री स्वामी समर्थ.
वा वा वा.
स्वामी समर्थ.
अंशू आमचं खूप छान तारक मंत्र म्हणतो बरं का.
हा, bye, good night.
बाय करा. Good night, good night. चला
आता कोणाला नाही मला.
खूप बोलायला लागलाय तो, खूप बोलायला लागलाय.
तर झालं, खूप बोलायला लागला आता तो. आणि आता आपण व्हिडिओला इथं स्टॉप करू. आणि जसा सपोर्ट तुम्ही आतापर्यंत दिला आहे, आता आपले कमीत कमी नऊ हजार जे स झाले ना, नऊ हजार नऊशे काहीतरी सबस्क्रायबर झालेले आहेत.
सबस्क्रायबर व्हायला आलाय.
लवकरच आपण बघा दहा एक वन केचं पण सेलिब्रेशन नाही केलं, फाईव्ह केचं पण नाही, पण आता आपण टेन
आम्ही तुला बघायचंय. हे तर बघायचंय तुला.
बघितलं.
केचं सेलिब्रेशन थोडं करू.
आता
आणि ते जर टेन के जर गावी झाले तर आपण
पप्पा तू तू पण बघ.
तर मग गावी
गावीमध्ये गावामध्ये एका ठिकाणी ते सरप्राईज राहील, तिथं आम्ही सेलिब्रेशन करू.
पप्पा तू पण बघ. अरे तू पण बघ. त्याच्यात ना खळले बघ ना, त्यांच्या खळले बघ ना.
तिथं आमचे फेमस जागा आहे, स्थळ आहे, पर्यटन स्थळ आहे, तिथं जाऊन आपण
हं?
आणि गावाला गेल्यावर नक्की गावाकडचे ब्लॉग येतील. यांच्या गावाकडच्या पद्धती खूप वेगळ्या आहेत, ज्या की मी कधीच बघितल्या नव्हत्या.
बघो अरे पप्पा बघ
राहणीमान पूर्ण वेगळं आहे, तर नक्की शेअर करू आम्ही.
ठीक हो.
ना.
तोपर्यंत चला बाय बाय, कारण पोरगा काय ब्लॉग बनवून देणार नाही.
तो काय ब्लॉग बनवून देत नाही आहे. आणि सपोर्ट असाच राहू द्या.